नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत समूह्दर्शक शब्द भाग दोन. घरापुढील मोकळी जागा म्हणजे अंगण. घरे बांधणारा म्हणजे गवंडी. चार रस्ते एकत्र येतात ती जागा म्हणजे चौक. चांदण्या रात्रीचा पंधरवडा म्हणजे शुक्ल पक्ष. चित्रे काढणारा म्हणजे चित्रकार. जमिनीवर राहणारे प्राणी म्हणजे भूचर. जादूचे खेळ करून दाखवणारा म्हणजे जादूगार. जे प्रत्यक्षात नाही ते आहे असे भासणे म्हणजे आभास. ज्याला एकही शत्रू नाही असा अजात शत्रू. ज्याला आई वडील नाही असा अनाथ किंवा पोरका. दगडावर कोरलेले लेख म्हणजे शिलालेख. दगडावर मूर्ती घडवणारा म्हणजे शिल्पकार. दररोज प्रसिद्ध होणारे म्हणजे दैनिक. दर आठवड्याने प्रसिद्ध होणारे म्हणजे साप्ताहिक. दर पंधरवाड्याने प्रसिद्ध होणारे म्हणजे पाक्षिक. दर महिन्याने प्रसिद्ध होणारे म्हणजे मासिक. दर सहा महिन्यांनी प्रसिद्ध होणारे म्हणजे षण्मासिक. दर वर्षाला प्रसिद्ध होणारे म्हणजे वार्षिक. दारावरील पहारेकरी म्हणजे द्वारपाल किंवा दरवान. दुष्काळात सापडलेले म्हणजे दुष्काळग्रस्त. दुसऱ्यावर अवलंबून असणारे म्हणजे परावलंबी.
दुसऱ्यावर उपकार करणारा म्हणजे परोपकारी. देशाची सेवा करणारा म्हणजे देशसेवक. देवापुढे सतत जळणारा दिवा म्हणजे नंदादीप. धान्य साठवण्याची जागा म्हणजे कोठार. नदीची सुरुवात होते ती जागा म्हणजे उगम. नेहमी घरात बसून राहणारा म्हणजे घर कोंबडा. पाऊस अजिबात न पडणे म्हणजे अवर्षण. पायापासून डोक्यापर्यंत म्हणजे पदमस्तक. पालन करणारा म्हणजे पालक. पायी चालणारा म्हणजे पादचारी. पुरामुळे नुकसान झालेले म्हणजे पूरग्रस्त. पूर्वी कधी घडले नाही असे अभूतपूर्व किंवा अपूर्व. बसगाड्या थांबण्याची जागा म्हणजे बसस्थानक. बातमी आणून देणारा किंवा देणारी म्हणजे वार्ताहर. बोलता येत नाही असा मुका. भाषण ऐकणारा म्हणजे श्रोता. भाषण करणारा म्हणजे वक्ता. माकडाचा खेळ करणारा म्हणजे मदारी. मातीची भांडी करणारा म्हणजे कुंभार. मृत्यूवर विजय मिळवणारा म्हणजे मृत्युंजय. रणांगणावर आलेले मरण म्हणजे वीरमरण.
रोग्यांची शुश्रूषा करणारी म्हणजे परिचारिका. लग्नासाठी जमलेले लोक म्हणजे वऱ्हाडी. लहानपणापासून वृद्ध माणसापर्यंत अबालवृद्ध. धन्यवाद मित्रांनो.